नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांसाठी मोठी आनंदाची बातमी. निष्ठावंत शिवसैनिकांना आनंद देणारी बातमी समोर येत आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत मोठं इन्कमिंग झालं आहे. मातोश्रीवर एकच जल्लोष झाला आहे. त्यामुळे आता उद्धव ठाकरे हे पुन्हा जोमानं शिवसेना वाढीसाठी काम करत असल्याचं चित्र या ठिकाणी दिसून येत आहे. मित्रांनो, या जिल्ह्यामधून मोठा पक्षप्रवेश झाला आहे. जाणून घेऊया सविस्तर बातमी. कुठला पक्षप्रवेश आणि कोणत्या नेत्यांनी आणि कोणत्या जिल्ह्यातून हा पक्षप्रवेश झालाय, आपण सविस्तर बातमीच्या माध्यमातून पाहूया. त्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आता ठाकरे गटातही सध्या इन्कमिंग वाढल्याचं दिसत आहे. नाशिक महापालिका निवडणुकांसाठी भाजपने कंबर कसले आहेत. भाजपने शहरात कंबर 100 प्लसचा नारा दिलाय. शहरात भाजपमध्ये मोठी इन्कमिंग वाढलेली असतानाच मोठा धक्का आता बसला आहे. शहरातील बडा नेता ठाकरे गटात जाणार असल्याचं निश्चित झालं आहे. भाजपचे माजी मंडल अध्यक्ष हेमंत गायकवाड आणि त्यांच्या पत्नी माजी नगरसेविका संगीता गायकवाड यांनी भाजपचा राजीनामा दिला आहे. नाशिकमधील गायकवाड पती पत्नी ठाकरे गटात प्रवेश करणार आहे. ठाकरेंच्या निवासस्थानी हा पक्षप्रवेश सोहळा पार पडणार आहे. हेमंत गायकवाड आधी शिवसेनेत होते, त्यानंतर आता त्यांनी पुन्हा एकदा राष्ट्रवादीत होते आणि मनसेत प्रवेश केला होता. आता ते पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत घरवापसी करत आहे. ठाकरे गटाचे नेते दत्ता गायकवाड यांच्या मध्यस्थीने दोन्ही नेत्यांचा ठाकरे गटात प्रवेश होत आहे. रोहन देशपांडे यांनीही विधानसभा निवडणुकीत मनसेचा राजीनामा दिला होता. त्यांनी आता ठाकरे गटात जाण्याचा निर्णय घेतला आहे. ठाकरे गटात जोरदार इन्कमिंग सुरू असल्याने पक्षातील नेत्यांना मोठा आता दिलासा मिळाला आहे. नाशिकमधील आणखीन काही शिलेदार ठाकरे गटाच्या गळाला लागल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. दोन्ही बड्या नेत्यांच्या पक्षप्रवेशामुळे ठाकरे गटाला नाशिकमध्ये उभारी मिळाल्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. दोन्ही नेत्यांच्या पक्षप्रवेशामुळे नाशिकमधील राजकीय चर्चांना देखील आता उधाण आलं आहे. तर मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. अशाच डेली राजकीय अपडेटसाठी एम मराठी न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.